नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या साडीचा रियूज. तसेच मी ह्या साडीचा रियूज करून या अगोदर एक दहा ते बारा वर्षासाठी मुलीसाठी बॉक्स प्लेट फ्रॉक दाखवला आहे. ज्या कोणत्या ताईंनी नसेल बघितलं तर नक्की बघा, त्याची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे लावते. आणि त्याचबरोबर हे एक पाऊच पण दाखवलेलं आहे जे की खूप युजफुल आहे आणि एकाच क-, कापडापासून बनवलेलं आहे फक्त, आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनवून तयार होतं. आणि त्याचबरोबर ही पण एक purse दाखवलेली आहे जी की ह्याच साडीपासून आहे आणि हिला आपले टोटल असे टू पॉकेट्स आहे. या ह्या व्हिडिओमध्ये मी याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. ज्या कोणत्या ताईंनी हा purse चा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण तुम्ही नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण ही जी उरलेली साडी आहे हिचाच रियूज करणार आहोत आणि खूप सुंदर अशी आयडिया आहे जी की तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता, multipleuse करू शकता, कुणाला गिफ्ट वगैरे देऊ शकता आणि नक्कीच तुमचा एक ना अनेक प्रकारे हिचा तुम्ही वापर करू शकता. तर तुम्हाला माझ्या आयडियाज आवडत असतील, शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत चला व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण ह्या साडीचा रियूज बघणार आहोत. ठीक आहे, आणि इथे मी गोणी कट करून घेतलेली आहे. तर गोणीचं माप किती घेतलेलं आहे ते सांगते. तर गोणीची लांबी घेतलेली आहे मी बावीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे एकोणावीस इंच. ठीक आहे, तर एकोणावीस बाय बावीस इंचाचे आपल्याला गोणी कट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे गोणी नसेल तर तुम्ही फॉर्म घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि त्याचबरोबर मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी ब्लाऊज पीस पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. त्याचबरोबर अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही अस्तरसाठी पण तुमच्याकडे जो कपडा अवेलेबल असेल तो इथे तुम्ही घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपण सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून साडीचा कपडा. आता यावरती आपल्याला आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर चला मी हे क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण पूर्ण कापडाला आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, जवळून पण दाखवते मी तुम्हाला एकदम, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल. आता जिकडनं आपली बावीस इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि फोल्ड केल्याच्या नंतर हे जे अंतर आहे हे आपलं राहिलेलं आहे अकरा इंच, म्हणजे बावीस इंचाच्या साईडने आपण ही फोल्ड करून घेतलेली आहे. व्यवस्थित बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने. तर ही आहे आपली बंद बाजू आणि ही आहे आपली ओपन साईड. आता बंद बाजूच्या बाजूने आपल्याला इथे अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे अडीच इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, दुसऱ्या साईडने पण आणि कडेपासून पण आपण चार इंचावरती मार्क करून घेऊया, म्हणजे बंद बाजूच्या बाजूने अडीच इंच आणि कडेपासून आपण चार इंचावरती इथे मार्क करून घेत आहोत आणि इथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. मी पुन्हा पुन्हा माप मोजून घेत आहे. ठीक आहे, इथे चार इंच आहे कडेपासून आणि बंद बाजूने अडीच इंचावर. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने इकडनं आपण अडीच इंचावरती मार्क करत आहोत आणि कडेपासून चार इंचावरती मार्क करून घेत आहोत. आणि इथे पण आपल्याला जसं आपण इकडनं लाईन ड्रॉ केली तशीच दुसऱ्या साईडने पण आपण अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता इथे थोडंसं आपण इथे राऊंड शेप देऊन घेणार आहोत. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. पण त्या अगोदर मी इथे टाचणी लावून घेत आहे, कारण की काय होईल आपल्या कटिंग करताना हा कपडा सरकू शकतो इकडे तिकडे, त्यामुळे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे आणि हा जो कट केलेला कपडा आहे हा पण आपण वाया जाऊ देणार नाही आहोत, त्याचा पण वापर मी पुढे दाखवणारच आहे तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने कट केलं आहे. आता इथे थोडासा राऊंड शेप पण आपण कटिंग करून घेत आहोत आणि बघा ओपन केल्याच्या नंतर ते आपलं अशा पद्धतीने दिसणार आहे. त्यानंतर मैत्रिणी कडेकडेचे आपले जे चार पार्ट कट झाले ह्याच्यापासूनच आपण बेल्ट तयार करून घेणार आहोत. तर बेल्ट तयार करण्यासाठी हे जास्त जाड होत आहे तर मी शॉपिंग बॅग काढून टाकत आहे आणि ह्याचंच आपण बेल्टसाठी घेणार आहोत. तुम्ही पण अस्तरचा कपडा अगोदर काढून टाका म्हणजे जास्त जाड होणार नाही. आणि हे जे चार पार्ट निघलेले आहे त्याचे दोन पार्ट एकमेकांना जोडून आपल्याला असे दोन बेल्ट तयार करून घ्यायचे आहे, म्हणजे चारही कापडांचा आपण अशा प्रकारे वापर करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे कडेकडेने आणि यानंतर याचं पूर्ण लांबी किती आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर हे आहे आपले पंधरा इंचाचे बेल्ट आणि याची रुंदी आहे एक इंच. ठीक आहे, तर दोनही बेल्ट आपले स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, कडेपासून दोन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा इथे दोन इंचावरती मी मार्क केलेला आहे, दुसऱ्या साईडने पण कडेपासून दोन इंचावरती आणि हा जो बेल्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने जिथून आपण राऊंड शेप दिला तिथून पुढे दोन इंचावरती मार्क केलेला आहे आणि इथे तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी इथे अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आता यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. तर बघा या साईडचा पण आपण सेम ह्याच पद्धतीने दोनही बेल्ट आपण स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा कोणताही एक पार्ट तुम्हाला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ते एक मार्किंग करून घ्यायची आहे. जो आपला मधला पाच इंचावाला पार्ट आहे तो. ठीक आहे, दुसऱ्या साईडने हा पण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे एक मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते.
तर माझं हे भरत आहे सतरा इंच, तर त्यामध्ये मी दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे एकोणावीस इंच घेणार आहे लांबी. आणि हे जे मधलं अंतर आहे हे आपलं मोजून घ्यायचं. तर हे आपलं भरत आहे पाच इंच, तर एकोणावीस बाय पाच इंचाचा आपल्याला एक स्ट्रीप कट करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून साडीचा कपडा आपण हा क्विल्टिंग करून घेतलेला आहे. आणि याची लांबी मी घेतलेली आहे एकोणावीस इंच, जी की आपल्याला सतरा हवी होती, दोन इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. आणि रुंदी आपण पाच ते साडेपाच इंच घेतलेली आहे. आता आपल्याला याला मध्यभागी फोल्ड करून कटिंग करून घ्यायची, ही ते आपल्याला झीप अटॅच करायची आहे त्यासाठी ते आपल्याला एक झीप अटॅच करायची. तर झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण होऊन घेतलेला आहे. आता बरोबर आपण ही झीप अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. नंतर यावरती टॉप स्टिच देऊ आणि पुन्हा या साईडने. तर चला आता आपण लगेचच झीप पण स्टिच करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेतलेली आहे आणि आतील साईडने आपण दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे याला कडेकडेने अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. हे मी नंतर इकडच्या बाजूने स्टिच करणार आहे, जेव्हा आपण हे पूर्ण जोडत जोडत येऊ त्यानंतर. ठीक आहे, तर एका साईडने मी अगोदर हे स्टिच करून घेते. तर बघा दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा पूर्ण पार्ट आपल्याला, हा बेल्ट आपल्याला मध्ये लोटून द्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला स्टिच करत करत इथपर्यंत आल्याच्या नंतर नंतर आपण हे दोन पार्ट एकमेकांना जोडून घेऊया. तर चला आता आपण हे लगेचच स्टिच पण करून घेऊया. ठीक आहे, बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर आपण हा जो मधला पार्ट आहे याचं माप इथे मार्किंग करून घेऊ आणि वरची पट्टी पण आपली कुठपर्यंत येते त्याची पण मार्किंग करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राची पट्टी आपण कट करून घेऊया. आणि अशा पद्धतीने थोडंसं आपण अंतर ओपनच ठेवूया, कारण की आपल्याला अगोदर ही पाच इंचाची पट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा रुंदीच्या साईडने आपण अशा पद्धतीने अगोदर जोडून घेणार आहोत, जसं आपण या साईडने जोडलं होतं सेम त्याच पद्धतीने. आणि यावरती मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेणार आहे आणि हो ओपन भाग राहिलेला पण नंतर आपण जोडून घेणार आहोत. तर चला अगोदर मी दाबटीप पण देऊन घेते.
आणि बघा हा जो ओपन भाग आहे तो पण आता आपण स्टिच करून घेऊया लगेचच. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर पूर्ण पार्ट आपला अशा पद्धतीने स्टिच झालेला आहे. आता यानंतर हा वरचा पार्ट पण आपल्याला जसा आपण हा खालचा स्टिच करून घेतला सेम तसाच हा वरचा पार्ट पण आपण स्टिच करून घेऊया. तर चला मी हा स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेतलेला आहे. दोन्ही बाजू स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर व्यवस्थित कोने कोपरे याचे बाहेर काढून घ्यायचे. अगदी फिनिशिंग सहित आणि अगदी सुंदर अशी दिसत आहे. मला तर प्रचंड आवडलेली आहे. तुम्हाला पण आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया पण मला नक्की कळवत चला. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करतच असते, भले मला जेव्हा वेळ मिळतो जसा वेळ मिळतो पण मी रिप्लाय घा करतच असते.
तर बघा अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी छोटीशी tiffinbag म्हणा purse बनून रेडी झाली आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे. आणि ही झीप क्लोज केल्याच्या नंतर ती आपली अशा पद्धतीने दिसणार आहे. खूप सुंदर, अगदी एकाच कापडापासून आपण ही बनवलेली आहे आणि असं वाटत पण नाही की आपण ही म्हणजे साडीपासून बनवली, अगदी रेडीमेड स्टाईल असा तिचा लुक आलेला आहे. तुम्हाला बघता क्षणीच वाटेल किती सुंदर अशी दिसत आहे. ठीक आहे, खूप सुंदर आहे, अगदी झटपट बनून तयार होणारी आहे. तर मैत्रिणींनो मी तुम्हाला यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल किती कपडे बसतील आपल्या यामध्ये. तर हा एक ड्रेस मी ठेवून दाखवत आहे एक, त्यानंतर हा दुसरा एक ड्रेस दोन, त्यानंतर हा तिसरा ड्रेस तीन आणि हा चौथा ड्रेस. अशा प्रकारे आपण हे चार ड्रेस यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि ही झीप आपण क्लोज करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण यामध्ये चार ड्रेस ठेवून घेतलेले आहे. म्हणजे तुम्हाला एक ते दोन दिवस गावाला वगैरे जरी जाण्याचं असेल तरी तुम्ही अशा पद्धतीची बॅग पिशवी बनवू शकता. आणि बघा दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. त्याचबरोबर हा आहे आपला बॉटम आणि हा आहे आपला साईडचा भाग. आणि यानंतर अशा पद्धतीने अगदी मस्त अशी अगदी विकतच्या सारखी पिशवी दिसत आहे. असं कोणी म्हणणार पण नाही की आपण ही घरी स्टिच केली. तुम्हाला सगळेच जण विचारतील तुम्ही कुठून खरेदी केली, अशा पद्धतीची लुक आलेला आहे तिला. तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.